पदावरती होता आणि कुठल्या शासकीय नोकरीमध्ये तुम्ही काम केलं आहे, सेवानिवृत्त झालायत असंही कळाले. मग अ, तुमचं नाव आणि अ, आजचा जो लढा आहे, अ, आरक्षणाचा जो लढा आहे, या लढ्यामध्ये अ, जी दादांची मागणी आहे ओबीसीमधून आरक्षण दिलं पाहिजे, याच्याकडे कसं पाहता शासकीय दृष्ट्यात? म्हणजे तुम्ही आता सेवानिवृत्त आहात, अ, शासकीय सेवेतून निवृत्त झालायत म्हणून मी त्या विषयावर तुम्हाला बोलतोय, तर कसं या लढ्याकडे पाहताय, मला याच्या याच्या संदर्भात थोडं सांगा.
माझं नाव शिवाजी शेळके. मी सेवानिवृत्त तालुका कृषी अधिकारी आहे. सहा वर्षापूर्वी शासकीय सेवेतून निवृत्त झालेलो आहे आणि माझं जे निवृत्तीनंतरचं जे काम आहे ते मराठा समाजासाठी आपल्याला जास्तीत जास्त काय करता येईल त्या दृष्टीनं मी विविध ठिकाणी या समाजाच्या कार्यक्रमासाठी सहभाग घेत असतो. आणि मला हे म्हणायचं की Jarange पाटील वेळोवेळी जे काही त्यांचे आरक्षणासंबंधी विचार मांडतात आणि ते सर्व विचार योग्यच आहेत. फक्त आता यामध्ये सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की माझ्या माहितीप्रमाणे हे शासन प्रत्येक वेळेस या आरक्षण न देण्यासाठी चालढकल करत आहे. त्यासाठी हा लढा अशाच प्रकारे सुरू ठेवावा लागणार आहे आणि या आढा लढ्याला निश्चित स्वरूपात विधानसभेच्या इलेक्शनपूर्वी यश येईल असा माझा आत्मविश्वास आहे.
अ, नक्कीच आपण पाहतोय की अ, जर बघितलं अ, तर अ, एक अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून अ, या लढ्याला नक्कीच लवकरच यश येईल असंही ते बोलतायत. आणि पण अ, ह्या नोंदी ज्या आहेत, आता समजा तुम्ही अ, अ, कृषी क्षेत्राशी निगडीत आहात किंवा त्या क्षेत्रात काम केलेलं आहे, तर तुम्हाला अशा काही तुम्ही काम करत असताना काही नोंदी अशा आढळल्या होत्या का, की हे कुणबी प्रमाणपत्र किंवा अशा समजा खासऱ्यावरती याच्यावरती अशा काही तुमच्याकडे समजा अ, काही आढळलं, चर्चा अशी काही झाली होती का यापूर्वी?
नाही ना, नोंदी तर आढळलेल्याच आहेत. सरळ सरळ Jarange पाटील म्हणते विदर्भातील मराठा कुणबी आहे, त्यांना ओबीसी आहे आणि ते आमचे नातलग आहेत. त्यामुळं नातलग जर आमचे ओबीसीत आहेत, जवळचे आमचे सासरे असो, आमची मुलगी दिलेली असो, तर आम्ही ओबीसीमध्ये मराठा मराठवाड्यातला काय आला पाहिजेत, आलाच पाहिजेत. आणि मराठा कुणबी हेच सांगतोय. जसे की शिवाजी महाराजाच्या काळात शहाजी महाराजांना विदर्भातली जिजाऊ माता म्हणजे पत्नी म्हणून लाभली, ते ओबीसीत येते आणि Shivaji maharaj मराठवाड्यात राहून ते मराठा राहते. मग त्या काळात चारशे साडेतीनशे वर्षापूर्वी त्यांचे सोयीपण झाले, एक ओबीसी राहिला आणि एक मराठा. तर ओबीसी मध्ये म्हणजे कुणबी आणि मराठा हे Jarange पाटील म्हणते ते योग्य आहे आणि एकच आहे.
नक्कीच, आणि कुणबी आणि मराठा एकच आहे हेही आपण अ, जाणून घेतलंय. आपण काही तरुणांशी या ठिकाणी संवाद साधूया, त्यांना फक्त थोडं आपल्याला बोलक म्हणजे बोलता येईल.